संपूर्ण देशभरात बकरी ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणाला ईद उल अजहा असे म्हणतात. दरवर्षी हा सण रमजानच्या ईदच्या 2.5 महिन्यानंतर इस्लामिक कॅलेंडरनुसार साजरा केला जातो. आज नाशिक रोडच्या देवळाली गाव ईदगाही मैदानावर तसेच आपल्या परिसरात असलेल्या मस्जिदमध्ये जाऊन सर्व मुस्लिम बांधव एकत्रित जमून ईदची नमाज अदा करतात. नमाज झाल्यानंतर इमाम हे खुतबा वाचत सर्व समाजाच्या बांधवांसाठी व आपल्या देशाच्या चांगल्या भविष्यासाठी प्रार्थना करून नमाज पठण करतात. यानंतर सर्व मुस्लिम बांधव एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देत नमाजानंतर बकरीची कुर्बानी देण्याची प्रथा पार पाडतात. यावेळी ईद निमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार सरोजताई अहिरे, माजी नगरसेवक अस्लमभाई मणियार, केशव बोरजे, जगदीश पवार, उबाठा गटाचे विधानसभा समन्वयक योगेश गाडेकर, विक्रम कोठोळे, शिवसेना ज्येष्ठ नेते उत्तमराव कोठुळे, मनीष हांडोरे व समाजसेवक तौफिक फ्रेंड सर्कलचे मजहर खान, अहेसान सय्यद, समीर सय्यद आदी जण उपस्थित होते. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.